मी पिंपरी पेंढारीतून आले की मी तो माझे
बोला जवळ.
माझे कांद्याचे पैसे मी दोन हजार वीसला मार्केटमध्ये कांदे आणले होते आणि आमचे सहा वर्ष झाले अं, स- सागर ट्रेडिंग कंपनीला कांदे आणले होते, पण आमचे पैसे मिळाले नाही. आणि मी दोन हजार मागच्या वर्षी सहा पंचवीसला मिटिंग होती तेव्हा मला प्रियांका ताईंनी मला बोलवलं आणि ते मिटिंगला मी ते आले. ते संजय काळेला सांगितलं का आमचे पैसे राहिलेत, म्हटले पाहू करू. ते पैशांचं अजून ते सहा वर्ष झाले पण पैशांचे ते काही अजून करत नाहीत. त्या माझे असे एक म्हणणे का त्यांनी शेतकऱ्यांची आणि अ, ते आडतदाराची पाहि मिटिंग घेतली पाहिजे, पण ते काही मिटिंग लावत नाही ना. आम्हाला म्हणतात देऊ करू नुसते असे आम्हाला दाखवतात. आज पंचवीस वर्ष मार्केट यार्डमध्ये कांदो, पण आमची नाश्त्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, पाणी प्यायची सोय नाही. आणि मला इथपर्यंत पोहोचलं असेल तर मी फक्त प्रियांका ताई मला एका लग्नात भेटले होते आणि मी त्यांच्यापाशी हा प्रश्न मांडला की माझे आज असे पैसे राहिलेले आहेत. मग ते ते म्हटले की आमची मिटिंग आहे. त्या दिवशी त्यांनी मला मिटिंग होती पंचवीस सहा दोन हजार चोवीसला मिटिंग होती, तेव्हा त्यांनी मला फोन केला आणि म्हटलं तुम्ही ताई कोणत्याही पण परिस्थितीत तुम्ही इथे मिटिंगला या. पण मी आले आणि संजय काळेंनी मला अं, नुसती उडवउडवीची उत्तरं दिली. आमची कोर्टात केस चालू आहे, आम्ही देऊ करू असं त्यांनी सांगितलं. पण आज शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी श- र- शेतकरी राजा आहे. शेतकऱ्यापासून जर शेतकऱ्यांनी नाही माल पिकवला तर आज ते सभापती होऊ शकतील का? आज सगळे शेतकऱ्याच्या जीवावर सगळे चालतं सगळी बाजार समिती, आणि आज शेतकऱ्यांचं प्रश्नाला ते किंमत देत नाही. शेतकरी स- ते झिरो किमतीत. पण आज प्रत्येक आज आपल्या प- बाजार समिती जुन्नर तालुक्यात पाच पा- बाजार समिती, मी आळ्या फाट्याला पण काल आड्याताऱ्याचं नाव स- राजरत्न आहे आणि संतोष बडबडे, संतोष बडबडे पिंपरी पेंढारचे बरेच शेतकरी आहेत आणि जुन्नर तालुक्यातले पण बरेच शेतकरी आहेत तिथे. आणि मी आळे फाट्याला पण कांदे घेऊन जात असते. आळे फाट्याला पण तिथे आमची कसली सोय नाही, बाथरूमची सोय नाही, पाणी प्यायची सोय नाही. आणि आम्ही स- शेतकरी, आम्ही माल नाही पिकवला त्यांच्या बाजार समिती कशी काय चालेल, यांचं हे कसं काय चालेल सगळे. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद.
शेतकरी आहात, तुमच्याकडून त्यांना काय फायदा आहे? तुम्ही जर तुमच्या राहिलेल्या पैशातला अर्धा वाटा त्यांना कबूल केला असता तर तुमचे पैसे काढून दिले असते. तुम्ही का नाही कबूल केला अर्धा वाटा? असू द्या,
अशीच म्हणणे आहे, चालू करून आमची अशीच म्हणणे आहे की त्यांनी शेतकऱ्यांची आणि शेतकरी
बोला बोला, थांबा थांबा. हॅलो हॅलो, हा बोला,
आमची अशीच म्हण अशीच म्हण
हा बोला. हॅलो, ए माईक, हॅलो, हा याच्यात बोला.
माझं माझं एवढीच म्हणणे आहे का शेतकऱ्यांची आणि संजय सभापतीची आणि अं, ते आठ तारखेची आमची मिटिंग त्यांनी लावून द्यावं ना, समोर समोर बसून आम्हाला एवढंच सांगायचंय. मग आम्हाला समजेल का पैसे त्यांच्याकडे आले आहेत का नाही आले ते आम्हाला कळेल ना मग.
धन्यवाद ताई.
ताई, आम्ही पण ऐका, तुम्ही गेले चार आठ दिवस सोशल मीडिया पाहत असाल तर आम्ही ओपन चॅलेंज दिलंय. सभापती इथं या, आम्ही जर चुकीचं बोलतोय ना, या माझ्या तमाम शेतकऱ्यांच्या समोर तुमचं म्हणणं मांडा, मांडू शकत नाही. यानंतर महिलांच्या वतीने आदरणीय प्रियंकाताई शेळके आपणास विनंती, आपण आपलं भावना.